आज आपण मोदकाला हाताने कळ्या न पाडता एक सोपी ट्रिक पाहणार आहोत. मोदक बनवण्यासाठी सगळ्यात आधी सारण तयार करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये तूप घ्यायचं, त्यामध्ये थोडी खसखस घालून मिनिटभर परतायची. नंतर यामध्ये नारळाचा चव घालून 2-3 मिनटं परतून त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि कमी फ्लेमवरती याला छान परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये आवडीनुसार सुकामेवा, वेलची, जायफळची पूड घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सारण आपल्याला गार व्हायला ठेवायचं आहे. आता उकड काढण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये मीठ, साखर, तूप आणि पाण्याला उकळी आल्यावर दूध घालायचे. आता यामध्ये तांदळाचं पीठ घालून याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद करायचा, यावर झाकण ठेवून 10 मिनटं तसंच ठेवायचं. 10 मिनटानंतर हे पीठ काढून चांगलं मळून घ्यायचं. पीठ छान एकदम मऊसूत व्हायला हवं. पीठ चांगलं अशा पद्धतीने झालं, 10 मिनटं ह्याला झाकून ठेवायचे. 10 मिनटानंतर याचे आपल्याला अशा पद्धतीने मोदक करायचे. हाताने छान पारी तयार करून घ्यायची, त्यामध्ये सारण भरायचं, कुठेही याला कळ्या पाडायच्या नाहीत आणि नंतर चमच्याने याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. तर अतिशय सुंदर सुबक असे आपले हे मोदक तयार होतात आणि पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे मोदक आपल्याला 10 मिनटं स्टीम करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीने उकडीचा मोदक आपला तयार आहे.